कुष्ठरोग मुक्त महाराष्ट्रासाठी लोकसहभाग घ्यावा हिंगोली. जिल्हाधिकारी राहुल गुप्ता. हिंगोली जिल्ह्यातील कुष्ठरोग संदर्भात हिंगोली जिल्हा अधिकारी राहुल गुप्ता यांनी आज कुठल्याही राष्ट्रीय कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी लोकसहभाग महत्त्वाचा असून वैद्यकीय क्षेत्रातील सर्वांनी सामूहिक सहभागाने प्रयत्न करणे गरजेचे आहे. ते आज हिंगोली येथे कुष्ठरोग निर्मूलनार्थ आयोजित निरंतर वैद्यकीय प्रशिक्षण कार्यक्रमात दिसून आले. त्याबद्दल मी आयोजकांचे अभिनंदन करतो व त्या प्रशासनतर्फे आवश्यक रीतसर सहकार्य करण्याची ग्वाही देतो, असे उद्गार हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी काढले. हिंगोली जिल्हा त्वचारोग संघटना, सहाय्यक संचालक कुष्ठरोग हिंगोली कार्यालय व हिंद कुष्ठ निवारण संघ यांच्या संयुक्त विद्यमाने Clinical and Social Aspects of Leprosy या विषयाच्या अनुषंगाने आयोजित करण्यात दिवसीय कार्यशाळेचे उद्घाटनपर भाषण जिल्हाधिकारी बोलत होते. भगवान धन्वंतरी पूजन आणि दीप प्रज्वलन जिल्हाधिकारी राहुल गुप्ता आणि उपस्थित गणमान्यांचे हस्ते करण्यात आले. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून हिंद कुष्ठ निवारण संघाचे राज्याध्यक्ष Doctor P D Joshi Patodekar, project director Doctor V V Pai व Uday Thakar, Doctor Pankaj Rathi, I M A हिंगोलीचे सचिव डॉक्टर राम मुंढे, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दीपक मोरे, सहाय्यक संचालक डॉक्टर राहुल गीते व क्षयरोग निर्मूलन डॉ प्रमुख डॉक्टर देवेंद्र जायभाव भाई आदी उपस्थित होते. यांचे स्वागत त्वचारोग संघटनाचे विभागीय अध्यक्ष डॉक्टर शिवाजी गित्ते, हिंगोली जिल्हा सचिव Maharudra Bhosale, doctor Ram Kabra, doctor Nandkishor Karwa, doctor Gajanan Chavan, doctor Maharudra Bhosale, doctor Karpe, doctor Pawar आदींनी केले. स्वागत पर प्रास्ताविकात विभागीय अध्यक्ष डॉक्टर शिवाजी गित्ते यांनी मी खाजगी डॉक्टर असताना हिंगोली जिल्ह्यात कुष्ठरोग दूरीकरण कार्यक्रमात हिंगोली कुष्ठरोग दूरीकरण कार्यक्रमात सहभागी सर्व शासकीय यंत्रणेला समर्पित भावनेने सहकार्य केले. त्याबद्दल जिल्हा प्रशासन आणि शासनाने शाबासकीच्या रूपात राज्यस्तरीय समितीवर नियुक्त केल्याने प्रोत्साहित झालो. त्यात सर्व सहकारी मंडळींचं पाठबळ आहे, असं म्हटलं. हिंद कुष्ठ निवारण संघ महाराष्ट्र शाखेने शासन, प्रशासन आणि लोकसहभागाने राज्यात आणि हिंगोली जिल्ह्यातील त्वचा रोग संघटनेच्या सहाय्याने मिळवलेला यश कौतुकास्पद आहे, असे म्हणून यशालेखा सादर करण्या केला. न पी हद्दीतील कुष्ठरोगाने विकलांग रुग्णांना जीवन निर्वाह भत्ता, कुष्ठ पीडित विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आदी मदत, आशा, अंगणवाडी सेविका व आरोग्य सहाय्यिका यांनी प्रशिक्षण करून सर्वेक्षण कार्यात अधिक सहभागी करावे. कुष्ठरोग पीडितबाबत पुनर्वसन करणाऱ्या नागरिकांना प्रशासनाने पाठबळ द्यावे, असे म्हटले. हिंद कुष्ठ निवारण संघाचे प्रोजेक्ट डिरेक्टर डॉक्टर पै यांनी पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनद्वारे सहभागी मंडळींना मार्गदर्शन केले. उदय ठाकर व डॉक्टर पंकज राठी यांनी या कार्यक्रमातून दोन हजार सत्तावीसपर्यंत राज्य कुष्ठरोग मुक्ती घडवून आणण्यासाठी करावयाची प्रक्रिया याबाबत मार्गदर्शन केले. याप्रसंगी शासनाच्या कुष्ठरोग निवारण समितीवर हिंगोलीचे doctor Shivaji Gite, doctor V V Pai, Uday Thakar Thakar यांच्या दर कुष्ठरोग निवारणार्थ लोकसहभाग देणाऱ्या डॉक्टर महारुद्र भोसले, डॉक्टर राम काबरा, ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर विजय निलावार यांचा जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. हिंगोली जिल्हा I am संघटना, त्वचारोग संघटना, सहाय्यक संचालक कुष्ठरोग कार्यालय व क्षयरोग नियंत्रण कार्यालय हिंगोली, सामान्य रुग्ण रुग्णालय वैद्यकीय महाविद्यालयाच्या आदींच्या सर्व संबंधित डॉक्टर्स, स्टाफ आणि प्रशासनाच्या सहकार्याने हे यश मिळाल्याबद्दल डॉक्टर शिवाजी गीते यांनी आभार मानले. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी श्रीहरी अंभोरे पाटील.
आभार मानतो. अ, सोबतच आपले पत्रकार ज्यांनी खूप चांगलं निरीक्षण केलेलं आहे, निलावार साहेबांचं पण मी अ, या ठिकाणी स्वागत करतो. अ, मला असं वाटतो की आता अ, आम्हाला जे ॲडमिनिस्ट्रेशन म्हणून असतो, आम्हाला ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये विषय कधी कधी आम्हाला काय असतो, सुरुवातीपासून जे आहे ते आपला नॅशनल हेल्थ मिशन चालू आहे आणि नॅशनल हेल्थ मिशनची प्रायोरिटीज नेहमीच बदलत राहतात. आधी नॅशनल हेल्थ मिशनची प्रायोरिटीज आपली कम्युनिकेबल.